त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. माणसाला प्रचंड सुविधा आल्याने त्याची उत्तरोत्तर प्रगती होत आहे, पण अतिसुविधेचा दुष्परिणामही पाहायला मिळत आहे. मानवाने जंगल, शेतीमध्ये अतिक्रमण केल्याने त्याचा फटका वन्य प्राण्यांना बसत आहे आणि म्हणूनच बिबट्या, गवे, माकड इत्यादी प्राणी मानवी वस्तीत दिसत आहेत. वानर हा प्राणीही आता इमारतीच्या जंगलातच कायमचा दिसू लागला आहे. वानरांचा कळप बाहेर खायला मिळत नाही म्हणून मानवी वस्तीतच वस्ती करून राहत आहे. अशावेळी माणसांनीही त्यांची काळजी घेणे गरजेचे आहे. पण आजकाल प्रत्येकजण आपल्या कामात इतका व्यस्त आहे की दुसऱ्यांचा विचार करायला वेळच नाही. विट्यातील मुल्ला गल्लीतील एका मोटरसायकलला वानर धडकले आणि तोंडाला जबर मार लागल्याने ते जागीच ठार झाले आणि परिसरातील नागरिकही हळहळले. सकाळी त्याच्या कुटुंबासमवेत असणारे वानर आता त्या कळपातील साथीदारांना कधीच दिसणार नाही. नागरिकांनी लगेच त्या वानराला दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी त्याला वाचवण्यासाठी प्रयत्नही केले, पण धडक जोराची बसल्याने त्याने जागेवरच प्राण सोडले होते. नागरिकांनीच त्याचा अंत्यसंस्कार विधी पार पाडला. माणसासारखाच तो जीव अचानक हे जग सोडून निघून गेला. यात दोष कुणाला द्यायचा? मोटरसायकल स्वारही जखमी झाल्याचे समजते. मुक्या प्राण्यांवर दया करा हा संतांनी दिलेला संदेश मात्र आज माणूस विसरला की काय असा प्रश्न पडतो. शहरात रहदारीच्या रस्त्यावर त्या वानराचा धडक बसल्यामुळे मृत्यू होत असेल तर त्या गोष्टीचा वाहनधारकांनीही विचार करायलाच हवा. अचानक त्या वानराचा मृत्यू झाल्याने मात्र परिसर हळहळला. प्रत्यक्ष मारुती रायाचे रूप आपण वानरांमध्ये पाहत असतो. त्यामुळे प्रत्येकाने वाहन चालवताना काळजी घेतली तर मात्र असे प्रकार टाळता येतील. Abhijit Shinde, Prime News, Vita.